यवतमाळमधील इंग्रजी शिक्षण संस्था चालकाच्या मनमानी कारभाराविरोधात मनसे विद्यार्थी सेना आक्रमक झाली आहे. शिक्षणाच्या नावाखाली होणाऱ्या लुटीला आणि मराठी भाषेसह हिंदू संस्कृतीचा अपमान थांबवावा अशी मागणी मनसेने केली आहे. प्ले ग्रुप पासून 12वी पर्यंत शाळा व कॉलेजांमध्ये मनमानी फी वसुली केली जात असल्याचा आरोप करत गरीब व मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांवर अन्याय केला जात असल्याचं मत मनसे विद्यार्थी सेनेनं मांडलं आहे. काही शाळांमध्ये मराठी भाषेचा अपमान केला जात असून विद्यार्थ्यांना टिकली टिळा लावण्यास बंदी घातली आहे. हे हिंदू संस्कृतीचा अपमान असल्याचं मनसेचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी, शिक्षण अधिकारी, प्राथमिक व माध्यमिक यांना लेखी निवेदन देत तक्रारपेटी, टोल फ्री नंबर, ईमेल सुविधा व भरारी पथकाच्या धाड सत्राची मागणी करण्यात आली. जर प्रशासनाने यावर ठोस पावले उचलली नाहीत तर मनसे विद्यार्थी सेना तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
आज आम्ही जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यांना maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने निवेदन दिले. निवेदनाचा आशय हे होता की आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील आणि शहरातील ज्या इंग्लिश मीडियमच्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये हेतुपुरस्सर मराठी भाषेचा अपमान करण्यात येतोय. तिथे विद्यार्थ्यांसोबतच नव्हे तर विद्यार्थ्यांच्या पालकांसोबतही हिंदी इंग्रजीमध्ये बोलल्या जातं. राज्य शासनाने कार्यालयीन भाषा मराठी म्हणून अध्यादेश काढूनही या अध्यादेशाची अंमलबजावणी या शाळांमध्ये केल्या जात नाही. त्याचबरोबर हिंदू संस्कृतीवरही गदांतर आणण्यात येतं. विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जर टिकली किंवा टिळा लावून शाळेमध्ये गेले तर त्यांना त्याबद्दल रागवण्यात येतं. हा एक विद्यार्थ्यांवर होणारा अन्याय आहे आणि संविधानातही सर्वांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य असताना हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदांतर आणण्याचं काम या इंग्लिश मीडियमच्या ख्रिश्चन ज्या शाळा आहेत, इंग्लिश मीडियमच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे. याचा maharashtra नवनिर्माण सेना निषेध करते आणि लवकरच या विरोधात maharashtra नवनिर्माण सेना आंदोलन उभारणार आहे. त्याचबरोबर सर्व यवतमाळ शहरातील आणि जिल्ह्यातील ज्या सर्व शाळा आहेत त्यांचे जे नाम फलक असतात ते सर्व मराठीमध्ये पाहिजे. कुठेच आपल्याला इंग्लिश मीडियमच्या शाळेचे फलक हे मराठीमध्ये दिसून येत नाहीत आणि अवाढव्य फी वाढवून हे आपली दुकानदारी, शिक्षणाचं बाजारीकरण करून बसलेले आहेत. त्याविरोधात maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेना लवकरच एक मोठं आंदोलन उभारणार आहे. आणि
maharashtra TV 24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.